हा शेतकऱ्याचा पट असतेच, पण म्या कानावर ऐकताना त्या दाभोळे भून म्हटलं का गजानन काहीतरी म्हटलं नाव तुम्ही, श्री गजानन हे नाव तुम्ही का दिलं?
श्री गजानन कृषी. श्री गजानन कृषी गट याच्यासाठी दिलेला आहे की गजानन महाराजावर आपली विशेष श्रद्धा आहे, कारण की ते वऱ्हाडात सगळ्यात मोठं देवस्थान आहे आणि ते उत्तम देवस्थान व्यवस्थापन आहे आणि ते व्यवस्थापन त्यांचं अतिशय उत्तम आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलंही तसंच उत्तम व्यवस्थापन इथं झालेलं आहे.
नाही हो, जगात त्या देवस्थानचं नाव आहे हो.
आमचा 2022ला गट श्री गजानन कृषी गट या 25 मेंबरचा आम्ही गट चालू केला. 25 सदस्याच्या मार्फत आमच्या गटामध्ये कमीत कमी समजा उदाहरणार्थ 15 ते 17 लाख रुपये आम्ही जमा केले आहे. त्या माध्यमातून जो सरपंच आहे आमच्या गावचे पराग राऊत, ते ग्रामपंचायतमध्ये सरपंच आहे आणि आमच्या गटामध्ये पण आहे. ही जागा ई क्लास असल्या कारणाने प्रोजेक्टला जात होती, सोलर प्रोजेक्टला जात होती.
सोलरला चालली होती.
तर त्याच्यामुळे हे जागा बाहेर न जाता गावामध्येच राखीव राहायला पाहिजे. तर त्या माध्यमातून आमचं गाव जळका पटाचे, अमरावती जिल्ह्यामध्ये काय आपल्या महाराष्ट्रामध्ये पटाचं गाव नाही आहे. त्याच्यामुळे हे पटाचं गाव असल्यानंतर आमचं जळका फाटा, तर आम्हाला ई क्लासमध्ये हे जागा भेटलीच.
नाव आहे नाही गावाले, फक्त आमच्या जळका पटाचे म्हणून लागलेलं आहे.
पण ती परंपरा खंडित झालेली आम्ही तुम्ही पूर्ववत चालू केली, यासाठी तुमच्या मंडळाला शुभेच्छा आणि असाच पट हा निरंतर चालू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काय आवटे साहेबराव काय पट भरला हो?
खूप सुंदर नियोजन झालेलं आहे या पटाचं आणि 115 वर्षानंतर या गावची परंपरा परत एकदा सुरुवात झालेली आहे. पोलीस प्रशासनातर्फे उत्तम या ठिकाणी बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे. सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून अत्यंत उत्साहात आणि शांततेत हा पट सुरू आहे.
अरे बा हा पट शांतता आहे आणि तसंही तुम्ही म्हणजे शांत जा ना बा. पोलीस म्हणजे मी तर कधी कधी विचार करतो हे सायन्समध्ये घेऊन सायंटिस्ट असायला पाहिजे होते. पोलीस डिपार्टमेंटमध्ये एवढा प्रेमाळ माणूस म्हणजे आज आवटे साहेब म्हटलं की प्रत्येकाच्या दर्यापुरात म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये होते भाऊ. हे काय लोक प्रेमानं म्हटलं त्याच्या इकडे हे करत आदर सत्कार म्हणजे कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या नंतर आम्ही पहिल्यांदा पोलीस स्टेशनला घाबरत होतो, पण जेव्हा तुम्ही तिथे आले तेव्हा असं वाटत होतं की पोलीस स्टेशन म्हणजे तुम्ही ते मंदिर करून ठेवलं होतं. त्या बाबतीत जो पट भरला परंपरेनुसार 111 वर्ष जरी झाले असतील पण नवीन वर्ष असल्यानंतर हा पट कसा वाटते तुम्हाला?
अत्यंत उत्कृष्ट नियोजन आहे आणि मी जसं म्हटलं की याच्यामध्ये पूर्ण कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून सुरू आहे आणि तेच अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्राण्याला इजा झाली नाही पाहिजे आणि जनावरांचं उत्तम रीतीने संगोपन व्हावं, नवीन नवीन ब्रीड तयार व्हावे अशी याची पार्श्वभूमी असल्यामुळं एक शेतकरी पुत्र म्हणून मला याचा निश्चितच आनंद आहे. पट घेतला आणि स्थानिक कुठले तरी आलेत असा प्रकार न होता इथे महाराष्ट्रातून चांगल्या दर्जाचे आणि ज्यांचा रनिंगचा टायमिंग खूप कमी आहे असे बैल या ठिकाणी bailgada मालक घेऊन आलेले आहेत.
पाहिले नाही आले काय? आ मग घरी जा ना बाबा, अंगा फांगार जोडी येईन ना. कोणत्या गावाचे आहो तुम्ही? आ तळेगावचे. मग बैल दिसते का इथून पाहताना? अरे बापरे, किती वर्ष बैल हाकाला तुम्ही? किती वर्षाचे आहे तुम्ही? 80. तरी याच्यातला कंड गेला नाही, कंड टपलाच नाही अजून. पा वाटतेच. नाव काय तुमचं? काय म्हटलं? दादाराव ठाकरे आहेत हे, 80 वर्षाचे आहेत म्हटलं, अजूनही त्याचा कंड गेला नाही. या पटावर म्हटलं लय वेळचं पाहून राहिलो मी, हे बाई म्हटलं अंदर दिसून राहिली, तर त्यावेळेस मला कसं वाटलं मॅक एक तर हे बाई राजकारणात असेल म्हटलं, नाही तर या पट क्षेत्रात कुठेतरी जॉईंट असेल. मग मी जेव्हा मायकून की रावले निघालो, मी त्या बैल विचारलं, म्हटलं बघा होतं तुम्ही कुठच्या? त्याने सांगितलं डॉक्टर सालनकर आहेत की नाही, त्यांचे ते असिस्टंट आहेत डॉक्टर,
आशिष.
हा डॉक्टर आशिष सालनकर यांच्या ते असिस्टंट आहेत. तुमचं नाव सांग ना मग.
डॉक्टर प्रिया राऊत.
डॉक्टर प्रिया राऊत. आणि त्यांच्यासोबत म्हटलं तिला सोबत सोबत असलेले हे सुद्धा डॉक्टर आहेत म्हणते, कोण की ते ओळखू येतात डॉक्टर आहेत म्हणून. तुमचं नाव काय बाबा?
चंद्रकांत देशमुख.
चंद्रकांत देशमुख आहेत. बाई म्हटलं मी पाहिलं अंदर कोणीच दिसून नाही राहिलं, आणि हे म्हटलं एकच बाई अंदर आहे. मला असं वाटलं की तुम्ही जिल्हा परिषद सदस्य गिदस्य राहा का, पण ह्या पटात तुम्हाला आवड कशी निर्माण झाली? डॉक्टर साहेबांना आवड आहे का विषय नाही, पण यांच्यासोबत तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
ते सोबत राहून म्हणते ना, फुलासंगे मातीचाही सुवास लागे, तसाच हा प्रकार. कारण जेव्हा तुम्ही त्या बैलांकडे जाता, असं तर आपण हे सगळं हे पाहतोच, पण जेव्हा त्यांना अंजरता गुंजरता आणि ते जेव्हा लाडानी आपल्याला रिस्पॉन्स देतात, म्हणजे एवढे लोक त्या बैलांना घाबरतात, पण मी जेव्हा हात लावायला जाते तेव्हा ते अगदी छान रिस्पॉन्स देतात. त्याच्यामुळे हळूहळू आवड वाढत गेली.
आता असिस्टंट म्हणजे हॉस्पिटलमध्ये तुम्ही असिस्टंट आहात?
हॉस्पिटलमध्ये
नाही नाही, तुम्ही बैलाची माहिती एवढी देऊन राहिले का जशी
नेहमीच येणं जाणं असल्यामुळे आणि नेहमी पटात हे आता एकदा हे झाल्यावर कार्यक्रम असला की सगळा स्टाफ लागतो,
मला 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 शंका आली होती, तुम्ही बैलांच्या बाबतीत जे बोलून राहिले, मला असं वाटलं बैलाचंच तुम्ही मॅनेजमेंट करता का?
सगळंच मॅनेजमेंट राहतं. कारण जसे सर सोबत आहेत, जो येतो तो जुळूनच जातो. म्हणजे ज्याला आवड नसते, 2, 4, 5दा आला की तो बरोबर त्याला हे लागून जातो.
डॉक्टर पेशातले लोक असले की आमच्या शेतकऱ्याला काही नाही म्हटलं निरा हलकट सारखी वागणूक देतात ना माय बा.
मी पण शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि घरी तितकंच बैलांचा लाड चालतो.
काय माय बाई, या पटात म्हटलं बैल कधी अंगावर येतील सांगतात नाही माय माझ्या, तू त्या डॉक्टर साहेबासोबत इथं आली. पट कधी पाहिला होता का याच्या अगोदर?
नाही, छोटापणी पाहिला होता. छोटी होती तेव्हा पाहिला होता.
बरं, ह्या पटाचं आता जे नियोजन आहे हे तर नियोजनमध्ये तुला समजणार नाही, पण बाबासोबत आल्यानंतर अशी इच्छा होती का या पट आपण पाहावा म्हणून?
हो.
पहिल्यांदा तुझे नाव सांग बाबा, सबंध नाव पडलं पाहिजे, कोणाची पोरगी होय, काय होत, सोबत आई आहे वाटते, आईसोबत तू आली का आईला तू आणलं?
बाबांनी आम्हाला आणलं.
म्हणजे बाबाला पट आवडला.
हो.
समजलं पाहिजे पुढच्या पिढीले काय काय बैल काय असते, कसे असते.
त्यामुळे तुम्ही अशा माणसाच्या सोबत आहे म्हटलं ज्याला परिपूर्ण बैलाचं ज्ञान आहे.
प्रिय दर्शको, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.